महाविकास आघाडीच्या Mumbai तल्या सरकारविरोधी आंदोलनाला अद्याप पोलिसांनी परवानगी दिलेली नाहीये. तरीही आंदोलनावर महाविकास आघाडी ठाम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडी आज सरकारविरोधात Jode Maro आंदोलन करणार आहे. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्या दरम्यान चालत जात आंदोलन केलं जाणार आहे. ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी दुपारी अपर पोलीस आयुक्त अभिनव देशमुख यांची भेट घेतली. त्यात पोलीस अधिकारी बैठक घेऊन परवानगीच्या संदर्भात निर्णय घेतील असं सावंतांना सांगण्यात आलं. तर आज महाविकास आघाडीकडून आंदोलन केलं जाणार आहे. राजकोटमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला होता आणि या सगळ्या प्रकरणी आता महाविकास आघाडीकडून आंदोलन केली जाणार आहे. दरम्यान महाविकास आघाडीने या आंदोलनाची कशा पद्धतीने तयारी केली सविस्तर माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, खरं तर महाविकास आघाडीकडून आज आंदोलन केलं जाणार आहे, त्यांनी नेमकी कशी तयारी केली आणि पोलिसांचा बंदोबस्त कसा असणार आहे?
नक्कीच आपण बघितलं तर मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर या घटनेचे पडसाद आपल्याला राज्यभरामध्ये बघायला मिळाले. मात्र आता सुद्धा आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीचे नेते हे आक्रमक असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या घटनेचा निषेध म्हणून आज महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं Jode Maro आंदोलन जे आहे ते केलं जाणार आहे. सध्या मी उपस्थित आहे हुतात्मा स्मारकाच्या परिसरामध्ये आणि आपण जर बघितलं तर या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो की पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे या आंदोलनाला पोलिसांकडनं जी आहे ती परवानगी नाकारण्यात आलेली आहे. परवानगी नसताना सुद्धा महाविकास आघाडीचे नेते हे आंदोलनावरती ठाम आहेत. खरं तर आपण बघितलं तर जेव्हा जेव्हा आंदोलनं केली जातात तेव्हा तेव्हा आपल्याला त्या त्या परिसरामध्ये बॅनरबाजी बघायला मिळते. मात्र या ठिकाणी कोणताही बॅनर किंवा कोणतीही बॅनरबाजी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाही. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. काल जेव्हा पोलिसांसोबत महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाची बैठक पार पडली त्या शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये पोलिसांकडनं काही पर्यायी ठिकाणं जी आहे ती महाविकास आघाडीच्या नेत्यांना देण्यात आलेली होती की तुम्ही आझाद मैदान, बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या परिसरामध्ये किंवा सेल्फी पॉईंटच्या इथे तुम्ही आंदोलन करा, मात्र स्मारकाच्या दिशेने तुम्ही गेट ऑफ इंडियाच्या दिशेने जाऊ नका, असं आंदोलन करू नका, या आंदोलनाला आम्ही परवानगी देऊ शकत नाही अशा प्रकारची विनंती जी आहे ती पोलिसांकडनं करण्यात आलेली होती. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पोलिसांची विनंती जी आहे ती फेटाळली आणि आम्ही आमच्या आंदोलनावरती ठाम आहोत अशा प्रकारची त्यांनी भूमिका घेतली. मात्र आता हा प्रश्न जो आहे तो निर्माण होतोय की म- जेव्हा महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते या अ, हुतात्मा स्मारकाच्या परिसरामध्ये उपस्थित राहतील, त्यांना गेट ऑफ इंडियाच्या दिशेने जाऊ देतात की त्यांना याच ठिकाणी थांबवलं जातं, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
हम्म. हम्म.
कारण ज्या प्रकारे पोलिसांचा मोठा फौज फाटा, पोलीस फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, हे दृश्य बघून किंवा या ठिकाणची परिस्थिती बघून हे लक्षात येते की कुठेतरी महाविकास आघाडीच्या नेत्यांना याच परिसरामध्ये अडवलं जाईल, त्यांना गेट ऑफ इंडियाच्या दिशेने जाऊ देणार नाही.
हम्म. हम्म, हम्म.
खरं तर आज सकाळी दहा वाजता महाविकास आघाडीचे नेते, त्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील आणि त्यांच्यासोबत महत्त्वाचे नेते हे हुतात्मा स्मारकाला वंदन करून गेट ऑफ इंडियाच्या दिशेने जाणार आहेत.
हम्म. नक्कीच सीमा, त्यामुळे खरं तर पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा आजचा हा आंदोलन कशा पद्धतीने पार पडते हे पाहणं महत्त्वाचं आहे. सोबतच कोणते महत्त्वाचे नेते उपस्थित राहतील याकडे सुद्धा आपलं लक्ष राहणार आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.